सोलापुरात काँग्रेसच्या आमदार प्रणिती शिंदे यांनी भाजपच्या विजयाची हॅट्रिक रोखली, तर माढा मतदारसंघात शरदचंद्र पवारांची तुतारी वाजली, धैर्यशील मोहिते पाटलांनी बाजी मारली.
देशभराचं लक्ष लागून राहिलेल्या सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघात धक्कादायक निकाल लागले. आई आणि वडिलांच्या झालेल्या पराभवाचा बदला घेत काँग्रेसच्या आमदार प्रणिती शिंदे यांनी सोलापूर लोकसभा मतदारसंघात भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांचा मोठ्या मतांच्या फरकानं दारुण पराभव करत भाजपची हॅट्रिक रोखण्यात यश मिळवलं. तर राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिष्ठेच्या केलेल्या आणि राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी वैयक्तिक लक्ष घातलेल्या माढा लोकसभा मतदारसंघात भाजपला सोडचिठ्ठी देऊन चॅलेंज स्वीकारत राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून चिन्ह घेऊन निवडणुकीला सामोरे गेलेले धैर्यशील मोहिते पाटील यांनी भाजपचे विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पराभवाची धूळ चारली. सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघांमध्ये लागलेल्या धक्कादायक निकालामुळे सोलापूर शहर आणि जिल्ह्यात भाजपची पीछेहाट झाली आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघात काँग्रेस महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांनी निवडणूक लागण्यापूर्वीच 3 महिने अगोदर प्रचाराला सुरुवात करून ग्रामीण भाग तसंच शहरी भाग पिंजून काढला होता. 2 वेळा सुशीलकुमार शिंदे यांचा झालेला पराभव अनेकांच्या जिव्हारी लागला होता. त्यामुळे यंदा कोणत्याही परिस्थितीत प्रणिती शिंदे यांना निवडून आणण्यासाठी महाविकास आघाडीनं कंबर कसली होती. तर भाजपकडून शेवटच्या क्षणापर्यंत उमेदवार जाहीर न झाल्यामुळं आणि ऐनवेळी माळशिरसचे भाजपचे आमदार राम सातपुते यांना सोलापुरात उमेदवारी दिल्यामुळं निवडणुकीचं वारं त्याचवेळी फिरलं होतं. उपरा उमेदवार सोलापूर लोकसभेसाठी लादल्यामुळं सोलापूरकर जनता त्याचवेळी संतापलेली होती. एकीकडे या लोकसभा मतदारसंघात 6 पैकी 5 विधानसभा मतदारसंघांमध्ये महायुतीच्या उमेदवारांची ताकद असताना देखील आमदार प्रणिती शिंदे यांनी भाजपचे उमेदवार राम सातपुते यांचा केलेला पराभव हा सर्वांना धक्का देणारा ठरला आहे. मागील 2 लोकसभा निवडणुकांमध्ये सुशीलकुमार शिंदे यांना शरद बनसोडे आणि जयसिद्धेश्वर महास्वामी यांच्याकडून पराभवाला सामोरं जावं लागलं होतं. तर यापूर्वी झालेल्या लोकसभेच्या पोटनिवडणुकीमध्ये उज्ज्वलाताई सुशीलकुमार शिंदे यांचा सुभाष देशमुख यांनी पराभव केला होता. शिंदे घराण्यामध्ये पराभवाचीच मालिका सुरू होती, परंतु सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून सलग 3 टर्म काँग्रेस पक्षाच्या आमदार राहिलेल्या प्रणिती शिंदे यांना सोलापूर लोकसभा मतदारसंघात उमेदवारी देत काँग्रेस पक्षानं विजयी खेळी खेळण्यात यश मिळवलं. मंगळवारी झालेल्या मतमोजणीमध्ये प्रणिती शिंदे यांनी राम सातपुते यांचा सुमारे 60,000हून अधिक मताधिक्यानं पराभव करत भाजपचा गड उद्ध्वस्त केला. दरम्यान शरद पवार आणि देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिष्ठेच्या केलेल्या माढा लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांनी भाजपचे विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा पराभव करत त्यांना धूळ चारली. माढा मतदारसंघात विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्याऐवजी धैर्यशील मोहिते पाटील यांना उमेदवारी देण्यासाठी मोहिते पाटील कुटुंबियांकडून भाजप श्रेष्ठींकडे आग्रह धरण्यात आला होता. परंतु मोहिते पाटील परिवाराचं भाजपनं मनावर घेतलं नाही आणि विद्यमान खासदार निंबाळकर यांनाच दुसऱ्यांदा उमेदवारी दिली आणि इथंच भाजपला धक्का बसायला सुरुवात झाली. या मतदारसंघात शरद पवार यांनी वैयक्तिक लक्ष घातलं आणि महाविकास आघाडी शरद पवार गटाचे उमेदवार म्हणून धैर्यशील मोहिते पाटलांच्या गळ्यात उमेदवारीची माळ टाकली आणि तिथूनच खऱ्या अर्थानं राजकीय गणितं सुरू झाली. मोहिते पाटलांनी माघार घ्यावी याबाबत महायुतीच्या अनेक मंत्र्यांनी विजयसिंह मोहिते पाटील यांची भेट घेऊन समजावण्याचा प्रयत्न केला होता, परंतु मोहिते पाटलांनी कुणाचंही ऐकलं नाही. धैर्यशील मोहिते पाटील यांनी शरद पवार गटात प्रवेश करत तुतारी चिन्हावर निवडणूक लढवली. याशिवाय माळशिरसचे धनगर समाजाचे नेते उत्तम जानकर यांनासुद्धा आपल्या सोबत घेत त्यांच्या धनगर समाजाच्या एक गठ्ठा मतांचा फायदा उचलत जानकर यांना विधानसभा निवडणुकीत निवडून आणण्याचा शब्द देण्यात आला होता. जानकर यांची मोहिते पाटलांना मोठी मदत झाली होती. या मतदारसंघात निंबाळकर यांच्या उमेदवारीला टोकाचा विरोध होता. असं असताना सुद्धा निंबाळकर यांना भाजपनं उमेदवारी दिल्यामुळं मोहिते पाटील समर्थक कमालीचे संतापले होते. याशिवाय मराठा आरक्षणाचाही मोठा फटका माढा विधानसभा मतदारसंघात बसला. मोहिते पाटलांनी ही निवडणूक अत्यंत शांत आणि संयमानं लढवली आणि विजयाचा गुलाल उधळला. माढा मतदारसंघात सर्वच विधानसभा मतदारसंघांमध्ये धैर्यशील मोहिते पाटील यांना सुरुवातीपासून आघाडी मिळाली.